त्या शादाब तांबोळीवर घारगाव पोलिसात ॲट्रॉसिटीचा गुन्हा अखेर दाखल, अटक होणार का, हा एकश प्रश्न आता उभा आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा गावच्या परिसरातील हिंदू समाजाच्या 19 वर्षीय तरुणीचं मुस्लिम समाजाच्या तरुणासह काही युवकांनी रविवारी दिनांक 7 जुलै रोजी 11:30 वाजताच्या सुमारास घारगाव बसस्थानक परिसरातून अपहरण केले असल्याची घटना घडल्याचा संशय व्यक्त करत संबंधित तरुणाला व त्याला मदत करणाऱ्यांना अटक करत हिंदू तरुणीला तिच्या पालकांच्या ताब्यात देण्यात यावे, तर त्या तरुणावर व त्याला मदत करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी हिंदू संघटना, सकल हिंदू बांधवांनी व गावकऱ्यांनी निवेदनाद्वारे घारगाव पोलिसांकडे केली होती. हिंदू समाजाच्या तरुणीचे मुस्लिम समाजाच्या तरुणाने काही युवकांच्या मदतीनं अपहरण केलं असून त्यांना तात्काळ अटक न केल्यास हिंदू समाजाच्या वतीनं शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी सकाळी 9 वाजता जन आक्रोश मोर्चा काढून पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या निवेदनाद्वारे हिंदू संघटनांकडून देण्यात आला होता. या दरम्यान हिंदू समाजाच्या तीव्र भावना लक्षात घेता संबंधित तरुण व तरुणीचा बुधवार दिनांक 7 जुलै रोजी शोध लागला. त्यांना दुपारी 2 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास घारगाव पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणलं गेलं. यावेळी पोलीस स्टेशनच्या गेटजवळ पीडित कुटुंब तसेच आंबी खालसा गावातील सुरेश कान्होरे, बाळासाहेब ढोले, अमोल थोरात, संकेत थोरात तसेच इतर लोक तिथे होते. बहीण हरवल्याची तक्रार यापूर्वी पोलिसांनी दाखल केली होती. त्या तक्रारी संबंधित चौकशी करण्यासाठी घारगाव पोलीस स्टेशनला हे कुटुंब आलं होतं. यावेळी पोलीस स्टेशनच्या गेटजवळ पोलीस गाडी आली. त्या गाडीतून एक तरुण व एक तरुणी उतरली, तेव्हा ते हातात हात घालून पोलीस स्टेशनकडे जात असताना शादाब रशीद तांबोळी या तरुणासोबत त्याची बहीण दिसली, तेव्हा त्यांनी त्यांचे बहिणीच्या नावाने आवाज दिला. यावेळी तिच्यासोबत असणारा शादाब रशीद तांबोळी याने जातीवाचक शिवीगाळ केली आहे. फिर्यादीला जातीवाचक शिवीगाळ शादाब रशीद तांबोळी यांनी केली आहे. तर तुमच्या नीच जातीतून ती आता उच्च जातीत आली आहे, ती तुमच्यासोबत येणार नाही, असं म्हणत पोलीस स्टेशनकडे निघून गेला. या घटनेनुसार शादाब रशीद तांबोळी, राहणार घारगाव, तालुका संगमनेर यांच्या विरोधात जातीवाचक शिवीगाळ व जातीवाचक अपशब्द वापरले, त्यानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनुसार शादाब तांबोळी या तरुणास अटक होणार का, असा प्रश्न आता निर्माण होतो आहे. या घटनेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं गेलंय. Rajsatta News bureau, Ghargaon.